शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा दिसतोय तुम्हाला जवळपास 3 एकराचा झेंडूचा प्लॉट. सर्वात आधी लक्षात घ्या, रेकॉर्ड ब्रेक फुलकळी यामध्ये लागलेली आहे, सेटिंग एकदम जबरदस्त झालेली आहे आणि एकंदरीतच विदाउट मल्चिंग हा झेंडूचा प्लॉट आहे. पण त्या आधी लक्षात घ्या, याची लागवडीचा कालावधी मी तुम्हाला सांगतो. 12 ऑगस्ट या तारखेला ह्या झेंडूची लागवड केली होती आणि आजची तारीख तुमच्या समोर आहे. जवळपास 60 दिवस ते 65 दिवसाचा हा प्लॉट आहे. ह्या वर्षी महाराष्ट्र राज्यामध्ये असा कोणताच गाव नाही, जिल्हा नाही, तालुका नाही जिथं पाऊस झाला नाही. प्रत्येक ठिकाणी पाऊस झाला. ह्या प्लॉटमध्ये जवळपास अक्षरशः गुडघ्या एवढं पाणी साठलं होतं. तरी पण हा जो काही जबरदस्त डेव्हलप झालेला झेंडूचा प्लॉट आहे ना, तर हा आहे अशोका सीड कंपनीचा मिंचू ही व्हरायटी. लक्षात घ्या, परत एकदा सांगतो, झेंडूची ही जी व्हरायटी आहे तर ही आहे मिंचू. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. आता याबद्दल तुम्हाला अधिक माहिती सांगायची झाली तर कुठल्याही प्रकारचा रोग यामध्ये आलेला नाही. त्याचबरोबर संपूर्ण प्लॉट ग्रीनरी शायनिंग काळोखी एक नंबर आहे, फुटवे जबरदस्त आहे आणि फुल देखील एकदम जबरदस्त आहे. हे पाऊस चालू आहे सध्या शेतकरी मित्रांनो, किती दाबलं तरी जागेवर कॉम्पॅक्ट असं फुल आहे. युनिफॉर्म जो म्हणतो आपण त्यामध्येच हे फुल तयार झालेलं आहे. तोडायला देखील अतिशय इझी आहे. विशेष म्हणजे याची हाईट टेबल प्लॉट आपण जो म्हणतो तर त्या पद्धतीने आहे. यामुळं लक्षात घ्या, भरघोस उत्पादन कशा पद्धतीने निघतंय तर <coughs> आपण जर योग्य नियोजन करत असू तर निश्चित स्वरूपात भरघोस उत्पादन आपल्याला या झेंडू पिकातून मिळणार आहे. फुटवे देखील जबरदस्त आहे आणि रोगाला देखील अतिशय दणकट ही व्हरायटी आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील झेंडूची लागवड करायची असल्यास आज मी तुमच्या समोर सांगितलेले आहे अशोका सीड कंपनीची मिंचू ही व्हरायटी. परत एकदा सांगतो, मिंचू ही अशोका सीड्स कंपनीची झेंडूची व्हरायटी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि हा जवळपास 3 एकराचा ऑन टेबल प्लॉट आहे. एकदा चालू झाल्यानंतर जे हार्वेस्टिंग आहे तर ह्या फास्टरित्या होतात, जास्त दिवस लागत नाही आणि मार्केटमध्ये देखील मागणी असणारं हे झेंडूचं फुल आहे. आता तुम्हाला देखील झेंडू पिकाची लागवड करायची आहे तर तुम्हाला कशा पद्धतीने घ्याल, कोणत्या नर्सरीमध्ये घ्याल, कोणत्या दुकानात जाल, कोणत्या कंपनीचं घ्याल, तर अशोका सीड कंपनीत घ्यायचंय आणि दिलेला नंबर आहे तर यावर फोन नक्की करायचा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.